तर बघा सगळ्यांना जय शिवराय, माझ्या ताई आणि दादांना. तर बघा सविता ताईनं मला काय पाठवलं आहे, सविता शेटे ताईनं. तर बघा आता मी खोलतोय. बघा तिने याच्यात माझ्यासाठी काय पाठवलं आहे. तिनं शनिवारी पाठवलं होतं, पण ते काय झालं ते आपल्याला माझ्या नशिबात नव्हतं म्हणून तिला सांगितलं ताईला मी. तिनं सांगलीवरून पाठवली आणि नंतर ती सांगलीवरून लातूरला गेली राखी, लातूरहून परत जिंतूरला गेली आणि जिंतूरवरून परत तिकडं ती फिरली. तर मला ताईचा फोन आला की दादा तू काही कर पण परभणीला जाय. तर मग मी इकडं होतो थोडंसं कामात, तर मग मी नंतर परभणीला गेलो. तिचा फोन आल्याबरोबर मी परभणीला गेलो आणि नंतर एवढं फास्ट गेलो मी, जवळपास एकशे दहा एकशे वीसच्या स्पीडनं गेलो. कारण की ती बोलली मला की दादा तू लवकर तिथं जा, कारण की गाडी तिथं येऊन उभा राहिलेली आहे. तर मग मी त्यासाठी लवकर तिथं गेलो आणि तिथं गेलो आणि ताईला कॉल केला मी की ताई इथं आलो आहे मी. की मग तिथं गेलो तर ते बोलले की इथं काय आलेलं नाही पार्सल. तर त्या ड्रायव्हरनं तिथं ठेवलं नव्हतं, ते तो सोबत घेऊन गेला होता. तर मग नंतर ताई थोडी नाराज झाली. तर मग मी ताईला परत कॉल केला की म्हणलं ताई नकोच तू टेन्शन घेऊ, जेव्हा माझ्या नशिबात असेल तेव्हा ती येईल. तर तिनं मला शनिवारी पाठवलं होतं हे गिफ्ट. तर मग शनिवारी नाही भेटलं, परत तिनं रविवारी मला कॉल केला, दादा तू नकोच टेन्शन घेऊ, जी राखी मी तुला पाठवलेली आहे ती मी तुझ्यापर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणार. तर आज बघा सोमवार आहे. तर तिनं तिचे जेवढी तिची इच्छा होती तेवढी तिनं माझ्यासाठी केली आणि तीन दिवस धडपड केली तिनं तिच्या जीवाची आणि माझ्यासाठी तिनं हे गिफ्ट पाठवलं आहे. बघा एक मिनटं खोलतोय मी, थोडा आता एक हातात मोबाईल धरला आहे त्याच्यामुळं मला ते काढायला अवघड चाललं आहे. मी एक शॉर्ट पण टाकलं तर सर्वांनी बघा. तर एक मिनिट थांबा, झाला थोडं राहिले की हे त- सविता ताईनं दुसऱ्या ताईला कॉल केला होता की ताई अशी ना अशी राखी बनव. तर बघा तिनं बनवलेली आहे. तर एक मिनिट थांबा, मी आता थोडं दोन हातानं काढतो, थोडं मोबाईल साईडला ठेवला आता, कारण की एक हाताने ती निघत नाही आहे म्हणून सनी तुम्हाला दाखवतो एक मिनटं. तर ह्या बघा आता ही वरची पन्नी काढली मी आणि आता ही वरचा कागद फाडतोय मी. तर ह्या बघा याच्यामध्ये राखी आहे बघा, ह्या बघा ही. तर बघा ही राखी मला सविताईनं पाठवलेली आहे. ह्या बघा अजून याच्यात पॅकिंग आहे. आता याच्यावरती पन्नी दिसायली अजून.
बघा किती पॅकिंग करून पाठवली ताईनं माझ्यासाठी. तर खरंच सविता ताईचं खूप खूप धन्यवाद ताई. अं, मी पंधरा वर्ष झाली ताई यूट्यूबवर आहे आणि आतापर्यंत ताई मी एवढ्या बहिणी केल्या, पण ताई मला कोणतीच बहीण अशी बोलली नाही की दादा तुला मी राखी वगैरे पाठवते ताई. तर भरपूर बहिणी केल्या ताई मी, सर्वांनी माझा फायदा घेतला. अं, मी रात्रंदिवस त्यांना सपोर्ट वगैरे केला आणि शेवटल चॅनल मोनो झाली त्यांची, तर त्यांनी डायरेक्ट मला ब्लॉक वगैरे केलं. माझा नंबर होता, मला डायरेक्ट म्हणजे व्हॉट्सअपला वगैरे ब्लॉक केलं. मग मी कधी कॉल करायचो, ताई जेवण वगैरे झालं का? तर मला खूप जणी बोलल्या की आता फोन केलास केलास दादा, इथून पुढं मला कॉल वगैरे करत जाऊ नकोस. तर मी बोललो मग ताई चालतंय, काही अडचण नाही, मी काय तुला आता इथून पुढं कॉल वगैरे करणार नाही. तर सविताईची आणि माझी एक महिना झाला बघा ओळख झाली. ती पण आमची यशोदताई आहे बघा, अं, अंबाजोगाईची, तिच्या लावला आमची ओळख झाली होती. तर मी तिला तिथून सब केलं आणि नंतर आमची दोन चार दिवसालाच अं, ती इंस्टावर आली माझ्यासोबत आणि डायरेक्ट कॉन्टॅक्ट माझ्यासोबत तिनं कॉलवर आली. कॉलवर आली तर ह्या बघा तिनं माझ्यासाठी राखी पाठवली आहे. ही बघा, ही ह्या बघा याच्यात राखी आहे. ह्या बघा याच्यात. धन्यवाद सर्वांचे. चला बाय.